जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार कृषी उत्पन्न बाजार समिती आणि हमाल मापाडी, व्यापारी यांच्या आपसातील वाद विवादचे कारण देत शेतकऱ्यांच्या शेतीमालाची खरेदी बंद ठेवण्यात आली. या संदर्भात शेतकऱ्यांना कुठलीही पूर्वसूचना न देता मार्केट कमिटीकडून देखील सूचना फालकावर सूचना लिहिण्यात आली की, 2-3 दिवस मार्केट बंद राहणार आहे. या घटनेमुळे शेतकऱ्यांनी कृषी उत्पन्न बाजार समिती नंदुरबार यांच्या विरोधात तीव्र संताप व्यक्त केला आहे. 19 मे 2025 सोमवार रोजी आठवड्याचा बाजार उघडण्याचा हा पहिला दिवस मानला जात असल्याने शेतकरी बांधव आपला शेतीमाल खरेदी विक्रीसाठी नंदुरबार कृषी उत्पन्न बाजार समितीत नेहमीप्रमाणे घेऊन आले होते, परंतु या ठिकाणी आल्यानंतर त्यांना निराशाच हाती लागली. एका फळ्यावर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने सूचना लिहिण्यात आली होती की, पुढील सूचना येईल तोपर्यंत मार्केट यार्डमधील शेतमाल खरेदी बंद राहील. यामुळे शेतकऱ्यांनी रोष व्यक्त केला आहे. मार्केट कमिटीचे सचिव योगेश अमृतकर यांना भेटल्यानंतर त्यांनी सांगितले की, हमाल मापाडी आणि व्यापारी यांच्या आपसात वाद विवाद झाल्याने खरेदी विक्री लिलाव झाला नाही. जिल्हाधिकारी डॉक्टर मित्ताली सेठी यांना परिस्थितीबद्दल माहिती दिली असता त्यावर जिल्हाधिकारी सांगितले की, मी सचिव यांच्याशी बोलले असून लवकरच लिलाव प्रक्रिया सुरू होणार. दुपारी 4 वाजेपर्यंत मार्केट यार्डात लिलाव झाला नाही, म्हणजेच मार्केट कमिटीचे सचिव यांनी जिल्हाधिकारी यांच्या आदेशाला देखील केराची टोपली दाखवल्याचे निदर्शनास आले. मार्केट कमिटीच्या सचिवांनी सांगितले की, 2-3 दिवस मार्केट बंद राहणार आहेत. यामुळे ग्रामीण भागातून आलेल्या शेतकऱ्यांना माघारी जावे लागल्याने कमीत कमी एका शेतकऱ्यांचे वाहतूक खर्च 3 ते 4 हजारचे आर्थिक नुकसान झाले. या संदर्भात हमाल मापाडी संघटनांचे प्रतिनिधी तसेच कृषी उत्पन्न बाजार समितीत माल घेऊन आलेले शेतकरी, त्याचप्रमाणे आदिवासी संघटनांचे प्रतिनिधी व कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव योगेश अमृतकर यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
कालपासून मार्केटला आलेलो आहे, पण हे हमाली मापाडींचे यांचे काय आहे ते आम्हाला माहीत नाही. त्यांच्या वाद चालू आहे, त्यांचे वाद त्यांनी सोडवायला पाहिजे. शेतकरी एवढं कालपासून आलेले आहेत ट्रॅक्टर घेऊन, त्यांचं भाडं वगैरे 2-2 हजार रुपये भाडं अजून रिटर्न घेऊन घरी घेऊन जात आहे. त्याच्यानंतर अजून दुसऱ्या दिवशी पण ते आणतात, तेव्हा 2000 रुपये देतील. शेतकऱ्यांची समस्या कोणी सोडवायला तयार नाही इथं. हां, मग यांना सांगणार कोण?
शेतकरी बोलत आहे. मी एक समस्या ग्रस्त शेतकरी बोलत आहे मार्केटमधनं. मार्केटाचा आव जाव कारभार याचा भुर्दंड कोणाला बसत आहे? व्यापाऱ्यांना बसत आहे का शेतकऱ्यांना बसत आहे का कोणाला बसत आहे? कोणाला बसत नाही, याच्या सर्व शेतकरी मरत आहे. आम्ही आज सकाळपासून मार्केटमध्ये ट्रॅक्टर, वाहनं वगैरे घेऊन, माल घेऊन बसलेलो आहे. ऐन टाईमवरती मार्केट कमिटीचे साहेब लोक फळ्यावरती लिहून दिलं, अवकाळी पाऊस असल्यामुळे मार्केट बंद. आता याला जबाबदार कोण? याच्यामध्ये मरणारा आम्ही शेतकरी आहे, तर आम्हाला याचा न्याय मिळाला पाहिजे. प्रत्येक वेळेस शेतकरी मरेल, याला जबाबदार कोण घेईल?
आणि आता हे ट्रॅक्टर आले, यांचं भाडं तोडं वगैरे शेतकरी याला भरपाई कुठून देणार? तरी आमच्या योग्य वेळेस मालाचं काहीतरी ठाव ठिकाणा लावून साहेबांनी काहीतरी निर्णय घेऊन आमचा मार्केटच्या मालमध्ये काहीतरी तफावत करून आमचा माल मार्केटमध्ये त्यांनी विक्रीसाठी मंजूर करावा.
रोहिदास वळवी, भारतीय स्वाभिमानी संघाच्या प्रदेश महासचिव. आमच्या नातेवाईकांचं मका इथे मार्केटमध्ये घेऊन आल्याचं मला फोन आले की दादा, आम्ही कालपासून आमचे ट्रॅक्टर मार्केटमध्ये उभे आहेत, परंतु जिथे मार्केट कमिटीचं व्यापारी असतील, हमाली मापाडी असतील, त्यांच्या आपसामध्ये वाद चालू आहे, त्याच्यामुळे आज लिलाव थांबलेला आहे. मग आम्ही इथे आत्ता मार्केटमध्ये आल्यानंतर आम्ही काही शेतकऱ्यांना भेटलो, आमचे नातेवाईकांचे ट्रॅक्टर घेऊन आलेले मका त्यांना आम्ही भेटलो, तर त्यांनी असं सांगितलं की सकाळपासून इथले जे कमिटीचे जे पदाधिकारी आहेत, अधिकारी आहेत, हमाली मापाडी आहेत, त्यांच्यामध्ये आपसामध्ये वाद चालू आहे की बुवा त्यांचा वाद काय चालू आहे आता ते त्यांनी त्या प्रशासनाला विचारावं. मी आल्यानंतर मी माननीय आदरणीय कलेक्टर मॅडम मिताली शेट्टी यांना मी फोन केला. मॅडम म्हटलं इथे शेतकरी उभे आहेत ट्रॅक्टर घेऊन, त्यांचा लिलाव थांबलेला आहे, तर काय परिस्थिती आहे, तुम्ही त्या संबंधित मार्केट कमिटीच्या चेअरमन सचिव असेल त्यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करा. मॅडमांना फोन केल्यानंतर मॅडमांनी फोन केला. फोन केल्यानंतर अजूनपर्यंत शेतकऱ्यांचा माल लिलाव होईल असं काही चिन्ह दिसत नाही. आम्ही सचिवांना भेटलो, सचिव म्हणले की ते आपसामध्ये हमाल मापाडी आणि व्यापाऱ्यांमध्ये वाद आहे, व्यापारी देखील चालले गेले, त्याच्यामुळे आता लिलाव होणार नाही. तर मुद्दा हा असा आहे की शेतकरी शेतामधून इथपर्यंत तो धान्य ट्रॅक्टर विकायला येतो, त्याला कोणत्या परिस्थितीला तोंड द्यावं लागतं. आज पावसाचे दिवस आहेत, आज मका काढणीसाठी देखील यंत्रवाल्याला जास्तीचे भाव द्यावे लागतात. पावसाचे दिवस असल्यामुळे ते एक कठीण परिस्थितीमध्ये ते इथे येतात आणि अचानक मार्केटमध्ये आल्यानंतर जर शेतकऱ्यांवर अशी आपबीती होत असेल तर शेतकऱ्यांचा वाली कोण आहेत? यासाठी या जिल्हा शासन प्रशासन, मार्केट कमिटीचे सचिव आणि हमाल मापाडी यांनी उद्याच्या उद्या बसून शेतकऱ्यांचा माल कसा लिलाव होईल यासाठी त्यांनी प्रयत्न करावा. अन्यथा परवापासून या मार्केट कमिटीमध्ये नाईलाजाने आम्हाला संघटनेच्या माध्यमातून तीव्र आंदोलन करावं लागेल आणि या होणाऱ्या परिणामांना या जिल्ह्याचे शासन प्रशासन हे जबाबदार राहील असं मी या माध्यमातून आवाहन करत आहोत.
आपले नंदुरबार कृषी उत्पन्न बाजार समिती ही आपणास कल्पना असेल की या बाजार समितीमध्ये संपूर्ण आदिवासी क्षेत्रातली नावाजलेली अशी बाजार समिती असून आपल्या बाजार समितीमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने बाजार समितीचं कामकाज चालू असतं. आता सद्यस्थितीत मागील आठवड्यात जवळपास 2 वेळा तुफान वादळी पाऊस झाल्यामुळे बाजार समितीने दैनिक नंददर्शन या वृत्तपत्रात वेळोवेळी जाहीर सूचना प्रसिद्ध करून तसेच नोटीस बोर्डावर देखील बाजार समितीचं तूर्त खरेदी विक्री व्यवहार बंद ठेवण्याबाबत सूचना दिलेली आहे. परंतु काही शेतकरी बांधवांकडून अडचणीमुळे तो शेतमाल बाजार समितीत विक्रीस आलेला होता. परंतु यात एक इलेक्ट्रॉनिक्स काट्याच्या पद्धतीने कामकाज करण्याच्या बाबत हमाल मापाडी असोसिएशन व व्यापारी असोसिएशनसोबत बाजार समितीची चर्चा सुरू आहे. याच्यात 2 ते 3 मीटिंग झालेल्या आहेत आणि याचा अंतिम निर्णय साधारण 8 ते 15 दिवसात होऊन कामकाज सुरळीत चालण्याच्या दृष्टीने बाजार समिती प्रयत्न करीत आहे. मध्यंतरी काही मापाडी बांधवांनी बाजार समितीकडे पत्रव्यवहार केला की आम्हाला एक 19 तारखेपासून की इलेक्ट्रॉनिक्स काट्यावर याची अंमलबजावणी करण्यात यावी, अन्यथा आम्ही जुन्या पद्धतीने कामकाज करण्यास आम्हाला अडचणी आहेत असं म्हणून पत्रव्यवहार केल्यानंतर काही हमाल बांधवांशी आम्ही चर्चा केली की अचानक एकदम एका दिवसामध्ये ह्या गोष्टी होत नाही, याला 8-15 दिवसाच्या कालावधीत सामंजस्याने निर्णय करून इलेक्ट्रॉनिक्स काट्याची अंमलबजावणी करण्यात येईल. परंतु हमालांमध्ये 3 ते 4 प्रकारचे घटक या बाजार समितीमध्ये आहेत. बाजार समितीमध्ये आडत्याचं काम करणारे हमाल आहेत, व्यापाऱ्यांचं काम करणारे हमाल आहेत, तसेच बाजार समितीचे मापाडी आहेत, तसेच खरीददार आहेत. या सर्वांशी चर्चा विनिमय होत असताना अचानक 2 दिवसापूर्वी म्हणजे शुक्रवारी पत्रव्यवहार होऊन शनिवार रविवार सुट्टी असल्यामुळे काल थोडासा मापाडी बांधवांनी आहे त्या परिस्थितीत कामकाज करण्यास थोडासा अडचण दर्शवली आणि याचा मार्ग काढण्याकरता दिवसभरात आम्ही वेगवेगळ्या घटकांशी चर्चा करीत होतो. परंतु काही बाजार समितीचं पावसामुळे कामकाज बंद असताना देखील काही शेतकरी बांधवांचा माल बाजार समितीमध्ये विक्रीस आला होता, तरी यांनाही हा माल भाव सध्या आहे त्या परिस्थितीत करून घेऊ असं म्हणून बाजार समितीचा आग्रह होता. परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे दुपारी 3 वाजेपर्यंत याच्यातून मार्ग निघालेला नाही, म्हणून काही शेतकरी बांधवांना आपला माल परत घेऊन जावा लागला. परंतु आज उद्यामध्ये याचा योग्य तो तोडगा काढून आणि बाजार समितीचं ढगाळ पावसाळी वातावरण उघडल्यानंतर बाजार समितीचं कामकाज नियमित सुरू करण्याचा प्रयत्न सर्वांच्या वतीने सुरू आहे. सर्व शेतकरी बांधवांना आवाहन आहे की सद्यस्थितीत ढगाळ पावसाळी वातावरण आहे. नंदुरबार तालुक्यात देखील 2 वेळा पाऊस पडून गेलेला आहे. काल देखील सायंकाळी शहाद्याला पाऊस पडला, धुळ्याला रात्री पाऊस पडला. तरी आपण तूर्त अजून पुढील सूचना होईपर्यंत बाजार समितीमध्ये शेतमाल विक्रीस आणण्याची घाई करू नये, जेणेकरून आपला माल चांगला स्वच्छ कोरडा करून आणल्यास योग्य तो मोबदला देखील या ठिकाणी मिळणार आहे. कारण पावसाळी वातावरण असल्यामुळे आपलाही माल ओला होण्याची शक्यता असते, परत खरेदी केलेला मालही ओला होण्याची शक्यता असते आणि जेणेकरून योग्य तो भाव मिळत नाही. म्हणून थोडंसं 1 ते 2 दिवस थांबून बाजार समितीची सूचना प्राप्त झाल्यानंतर पूर्ववत बाजार समितीमध्ये शेतमाल विक्रीस आणावा.